नमस्कार मंडळी, आता आपण लोटेश्वरला आलेलो आहे, लोटेश्वर प्रसन्न. आणि आता आपण इथून खाली जायचं आहे आणि सगळी आमची मंडळी आलेली आहेत, इथून चालत जायचं आहे. आणि फायनली लोटेश्वरमध्ये आम्हाला यायचं होतं आणि ते शक्य झालं आहे. आणि अन्वेषला गार्डनला जायचं आहे. तेव्हा इकडे शेतीची कामं चालू झाली आहेत. बघा.
बस.
काय येतोय?
बस मध्ये चल ना लवकर.
चायनीज खायचंय, चायनीज खायचंय, चल. हा, जा, चल. हा? हे बघ. अरे गार्डन, इकडे गार्डन आहे आपल्याकडे, आहे ना दापोली गार्डन. आणि मित्रांनो, डुगवे गावामध्ये डाळ पेरायला सुरू करणे. ही बघा, हे डाळ पेरलेली आहे, हे भात दिसतंय इकडे या साईडला. मित्रांनो, फायनली आम्ही लोटेश्वरच्या देवाच्या इथं आलो आहे आणि इथे जे वरती आहे ना, ते वरती काम चालू आहे. आणि हे जे मंदिर आहे ईश्वरी आहे. आणि इथे मला किती वर्ष झाली यायचं होतं, यायचं होतं आणि देवाच्या कृपेने आलेलो आहे. आणि पहिला ते आपण पाण्यात पाणी पाय धुवूया आणि नंतर पुढे जाऊ. पहिले बघा, सगळे पाय धुवायला आलेले आहेत. हे पाय धुवा, पाय धुवा. हे असं चोलायचे. मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, डुगवे गावामध्ये आलात म्हणजे डुगवे गाव रत्नागिरीमध्ये आहे. आम्ही आता पावस मार्गे आलेलो इकडून चांदोर मार्गे, तिथून पण जवळ आहे, एक 5 किलोमीटरच्या अंतरावर गाव आहे. आणि खूप सुंदर इथे मंदिर आहे शंकराचं, लोटेश्वर. आणि एक स्थान आहे इथलं. खूप बघा इकडे माझ्या आजूबाजूला इकडे बघताय आणि इथे बरेच लोकांनी, मी किती वर्ष मला इकडे यायचं होतं, पण आज शेवटी योग आला येण्याचा आणि मी आलो, बरं वाटलं. आणि इथे खाली वाहणारी, खलखल वाहणारी आपल्या नदी आहे कोकणातली सुंदर. आणि कोकणातली नदी अशा असतात. आणि इकडे वरती चढायला शिडीसुद्धा केलेली आहे. आणि ह्या साईडला तुम्ही बघता इथे काम सुरू आहे. आणि इथे पर्यटकांना एक सूचना करतो की नक्की तुम्ही जर कोकणामध्ये इकडे आला असाल आणि रत्नागिरी जर आलात पावसमार्गी आणि इकडे लांजा साईडला जर कुठे आला असाल तर एकदा इकडे व्हिजिट नक्की द्या आणि खूप प्रसन्न वाटेल तुम्हाला इकडे येणं. आणि इकडे एक नवीन एक पर्यटक स्थळ एक शंकराचं तुम्हाला बघायला भेटेल. खूप चांगला अनुभव आणि खूप सुंदर भव्य मंदिर तयार केलेलं आहे. आणि दगड आहे आणि दगडाच्या खालच्या साईडला पण तुम्हाला दाखवतो. चला आता आपण खाली पण जाऊया. चला
मित्रांनो, हा जो तुम्ही दगड बघताय, ह्या दगडाच्या वरती वास्तू उभी आहे शंकरा लोटेश्वराची आणि आजूबाजूला पाणी आहे. आणि हा पूर्ण दगड मित्रांनो पोकळ आहे, चार याच्यावर तो उभा राहिला आहे पूर्ण. आणि तुम्हाला दाखवायला, कारण पूर्ण जो पावसाचं पूर्ण ती माती वगैरे जी सगळे आल्यामुळे तो जरा पॅक झाला आहे दगड खालून, तर नीट दिसत नाही. कातलाच्या इथून झुळझुळ वाहणार हा पर्या. आता इकडचे लोक काय याला म्हणतात, नदी म्हणतात की पर्या म्हणतात म्हणजे, पण आमच्या इकडे पर्या म्हणतो आम्ही. की वरून येणारा तो पर्या आहे, खूप सुंदर दिसणार देखावा.
मित्रांनो, माझ्या पाठच्या साईडला जो हा दगड बघताय, या दगडाच्या वरती शंकरचं प्रतीक आहे, लोटेश्वर देवस्थान. आणि इथे तो पूर्ण पावसाचं पाणीचं ते सगळं ते माती वगैरे उगून तो पूर्ण जरा हे झालं आहे, चेपलं आहे, नाही तर पूर्ण आतून आहे ना पूर्ण खोल आहे. तर तिकडून पाणी आहे म्हणून मी तुम्हाला दाखवणार नाही ना, पण त्या साईडला पाणी भरपूर आहे, त्याच्यामुळे दाखवू शकत नाही. पूर्ण आतमधलं खोल आहे पूर्ण हा दगडावर.
तर देवदर्शन झाल्याने आता आम्ही निघालो घरी आणि तिथून मामाकडे जायचं, मामाकडून तिथून आम्ही घरी जाणार आहोत.
मित्रांनो, हा शेवटचा तो टेक घ्यायचा तो राहिला होता. मित्रांनो, मी डुगवे गाव इथे रत्नागिरीतनं जवळजवळ एक 12-13 किलोमीटरच्या अंतरावर एक डुगवे गाव आहे. तिथे खूप सुंदर लोटेश्वर एक दगड आहे. त्या दगडामध्ये शिवशंकराचं लोटेश्वर मंदिर आहे, देव स्वयंभू, आणि खूप बघण्यासारखा आजूबाजूचा परिसर आहे आणि पर्यटकांचा खूप प्रतिसाद पण चांगला मिळतो आहे. आणि असेच जर रत्नागिरीत जर तुम्ही येत, मी मागे आता स्टार्टिंगला पण बोललो, जर रत्नागिरी तुम्ही आला असाल आणि रत्नागिरी जवळ परिसरात कुठे पावस साईडला तरी कुठे आला किंवा लांजा साईडला तरी आला असतात तरी तुम्हाला त्या ठिकाणी तुम्हाला यायला जमेल, कारण जवळ आहे. लांजा ठिकाणी मित्रांनो तुम्ही तरी आला तरी जवळ आहे, पावसमध्ये गेला तरी जवळ आहे, रत्नागिरीत आला तरी जवळ आहे. एक 15-15 किलोमीटरच्या अंतरामध्येच डुगवे गाव आहे आणि खूप सुंदर आजूबाजूचा परिसर. आणि आम्ही गेलो होतो, लोक शेतीच्या कामाला सुरुवात केलेली आहे, भात पेरणी चालू होती, तुम्ही बघितला व्हिडिओमध्ये. आणि हा पूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तोपर्यंत टाटा मित्रांनो, बाय.